येतं, राज्य सरकारलाही फटकारलेलं आहे. यावर तुमची पहिली प्रतिक्रिया काय आहे?
सर्वप्रथम सर्वोच्च न्यायालयाने एक गोष्ट स्पष्ट केली आहे, कारण अजून ऑर्डर ती आपल्याकडे प्राप्त नाही. सर्व बातम्यांच्या आणि सर्व वाहिन्यांच्या ज्या काही बातम्या त्याच्यावर आधारित सर्वोच्च न्यायालयाने जी स्पष्ट केलेली आहे ती भूमिका मला वाटतं आज तरी स्पष्ट झालेली असेल राज्याच्या समोर की इम्पेरिकल डेटा देण्याचं काम हे सर्वस्वी राज्य सरकारचं काम आहे. हे आम्ही अनेक दिवस झाले आम्ही अनेक वेळा बोलतोय की जो डेटा राज्य सरकार केंद्र सरकारकडे मागते तो मागण्याचं आवश्यकता नाही. इम्पेरिकल डेटा हा राज्य सरकारने टाइम बाउंड कार्यक्रम राबवून करण्याची गोष्ट आहे आणि त्याच्यामुळे हा जर डेटा केला असता तर आज ही वेळ आली नसती. अत्यंत तीव्र दुःखाने मला आज हा निर्णय सुप्रीम कोर्टाचा, कारण सन्माननीय कोर्टाचा सन्मान करणे हे आपलं कर्तव्य आहे, हा निर्णय ऐकावा लागण्याची वेळ आज समस्त ओबीसींवर महाराष्ट्राची आली आहे. हे खूप दुर्दैवी गोष्ट आहे असं मला स्पष्टपणे सांगायचं आहे. आजही तीन महिन्यामध्ये आम्ही करू असं जर राज्य सरकारचे वकील म्हणत असतील, याचा अर्थ त्यांचं हे पण म्हणणं आहे की आम्ही करू शकतो. ओबीसी आयोगाने हे राज्य सरकारने आदेश दिल्यावर हा डेटा करू शकले असते हे स्पष्ट आहे, पण ते केलं नाही. आणि आता ही निवडणूक हा ओबीसींवर घोर अन्याय आहे. आरक्षणाशिवाय होणारी निवडणूक हा ओबीसींवर घोर अन्याय आहे. याच्यामध्ये सुद्धा राज्य सरकार निवडणूक आयोगाला कन्व्हिन्स करण्यामध्ये फेल झालेला आहे की ही निवडणूक पुढे ढकलण्याची आवश्यकता आहे. मला वाटतं आता कारण कोणत्या कोर्टात बॉल टाकायचा हे जगासमोर स्पष्ट झालंय की ह्या जो डेटा आहे तो केवळ आणि केवळ सोशिओ इकॉनॉमिक सर्वे होता. इम्पेरिकल डेटा हा राज्य शासनाच्या ओबीसी आयोगाने करण्याचा विषय आहे. मला वाटतं ह्याच्यामुळे खूप घोर नुकसान ओबीसींचं झालेलं आहे. आजही राज्य सरकारने कठोर भूमिका घेऊन निर्णय घेण्याची आवश्यकता आहे.
पंकजाताई
आता जे ओबीसी आहेत त्यांना संरक्षण देणं हे सर्वस्वी राज्य सरकारचं काम आहे.
पंकजाताई प्रश्न उपस्थित होतो की महाविकास आघाडीतल्या नेत्यांनी लगेच सूर लावलेला आहे की हा इम्पेरिकल डाटा केंद्र सरकार देत नाही या आणि याला सर्वस्वी आधीचे फडणवीस सरकारच जबाबदार आहे. भुजबळांची थेट प्रतिक्रिया आत्ता आलेली आहे.
आता सन्माननीय सुप्रीम कोर्टाच्या वर कोणी आहे का असा माझा साधा प्रश्न. आपल्या आपले जे लोकशाहीचे स्तंभ आहे त्याच्यामध्ये आपण कोर्टाला सर्वोच्च मानतो. सर्वोच्च न्यायालय हे सर्वोच्च आहे आणि सर्वोच्च न्यायालयामध्ये हे स्पष्ट झालेलं आहे की हा जो एम्पेरिकल डेटा आहे तो राज्य सरकारला केंद्र सरकारकडे मागण्याची आवश्यकता नाही, हे स्पष्ट आहे. त्याच्यामुळे आता जी परिस्थिती निर्माण झाली ती कोणामुळे झाली आहे हे परत मी दरवेळी जेव्हाही मी बाईट दिलाय, जेव्हाही मी स्टेटमेंट दिले, जेव्हाही मी मीडियाशी संवाद साधलाय, मी तेव्हा हे सांगितले की राजकारण सोडा, हा विषय अस्तित्वाचा आहे. ओबीसींना परत संधी मिळण्यासाठी फार मोठं प्रश्नचिन्ह निर्माण झाले. मला वाटतं जे नेते ज्येष्ठ आहेत, जे बहुजन नेते आहेत, जे ओबीसीचे नेते, जे विविध पक्षात आहेत, त्यांनी आपल्या पक्षाच्या पण थोडंसं एक माणसाला जोखड असतं ते बाजूला ठेवून केवळ आणि केवळ ओबीसीचा विचार केला पाहिजे आणि स्पष्ट भूमिका मांडली पाहिजे.
आत्ता निकालावरून असं दिसतंय की सत्तावीस टक्के आरक्षण आत्ता तरी निवडणुकीमध्ये गेलंय.
पंकजा पण त्यामुळे आता
येणाऱ्या काळाला महापालिकेच्या निवडणुका आहेत, जिल्हा परिषदेच्या निवडणुका आहेत, त्याच्यातही संभ्रम आहे की ओबीसीला रिझर्वेशन मिळेल का नाही. तर अशा परिस्थितीत तुमची भूमिका काय असेल?
माझं असंच म्हणणं आहे की एकदा अशी निवडणूक झाली तर तो प्रेसिडेंट तयार होतो आणि त्याच्यामुळे पुढच्या निवडणुकांवर मोठा सावट येण्याची शक्यता आहे. आता सुद्धा या निवडणुका पुढे ढकलण्यासाठी राज्य सरकार काही करू शकत असेल तर करावं. सुप्रीम कोर्टाने हे म्हटलं नाहीये की निवडणुका पुढे ढकलू नका, जे काही मला माध्यमातून कळलंय सुप्रीम कोर्टाने त्याच्यामध्ये भाग घेणार नाही, तर आताही राज्य सरकारने निवडणूक आयोगाला, राज्य निवडणूक आयोगाला सांगून या निवडणुका पुढे ढकलण्यासाठी काय करावं. आता मला मान्य आहे की पाच वर्षाच्या नंतर निवडणुका घ्याव्या लागतात, पाच वर्षाच्या आधी नवीन बॉडी आणावी लागते, पण बऱ्याच वेळा आपण दुष्काळ असेल, अनेक गोष्टी असतील, अशा once in a life time situation असेल त्याच्यामध्ये निर्णय घेऊ शकतो.
बॉडी
हे काही असं काही लिहिलेलं नाहीये कुठे. तर मला मान्य आहे तो सन्मान निवडणूक आयोगाच्या सगळ्या रचनेचा करूनच, पण ही life once in life time situation आहे महाराष्ट्रासाठी, याच्यासाठी निर्णय अजूनही घ्यायला सरकारने पुढाकार घ्यायला पाहिजे.
म्हणजे तुमची मागणी असेल की जोपर्यंत ओबीसीचा प्रश्न सुटत नाही तोपर्यंत राज्यात कुठल्याही निवडणुका घेऊ नये.
ही तर माझी म्हणणंच आहे, पहिल्या दिवसापासून मी म्हटलंय, पण आता या होत असतील तर त्याला आम्ही आमच्या पद्धतीने लढू, पण आमची इच्छा अजूनही राज्य सरकारने प्रभावी भूमिका घ्यावी. अजूनही राज्य सरकारने म्हणावं, सगळे ओबीसी नेते जे मंत्री आहेत त्यांनी एवढे आंदोलनं केले, ते म्हणतात आम्ही रस्त्यावर उतरू, मग मंत्री जर रस्त्यावर उतरू म्हणलं तर बाकीच्यांनी काय करायचं? मंत्र्यांनी भूमिका घ्यायला पाहिजे. मंत्र्यांनी सांगितलं या निवडणुका काही करून पुढे ढकला, अजूनही आपल्याला काही करता आलं तर केलं पाहिजे.
किमान ज्या आता एकशे पाच ग्रामपंचायतीच्या निवडणुका झालेल्या आहेत, ज्यांचा कार्यक्रम घोषित झालाय, त्या निवडणुका तरी आता ओबीसीसाठीच्या ज्या राखीव जागा होत्या त्याच्यामध्ये ओपनमध्ये आता त्या लढल्या जाणार आहेत. यावर आपली काय प्रतिक्रिया? किती मोठं नुकसान ओबीसी समाजाच्या लोकांचं झालेलं आहे या निमित्तानं?
फार मोठं नुकसान झालंय, शब्दामध्ये सांगण्यासारखं नाही, फार नुकसान आहे. आणि ओबीसीचा संताप हा न बोलता व्यक्त होईल हे मला वाटतं इतिहासामध्ये नोंद केली जाईल, अशा प्रकारे ओबीसी याच्यामध्ये संताप व्यक्त करेल.
आता ही वारंवार महाविकास आघाडीचे मंत्री असतील किंवा सगळं जे राजकारण आहे, एक नरेटिव्ह सेट करण्यामध्ये ते कुठेतरी सक्सेसफुल राहिले की जी काही जबाबदारी आहे ती केंद्राची आहे. आता सुप्रीम कोर्टाने सांगून देखील ज्या पद्धतीने पत्रकार परिषदा पार पडतायत ते अजूनही म्हणतायत की केंद्रच कुठेतरी याला जबाबदार आहे किंवा मागचं सरकार जबाबदार आहे. येत्या काळात तुम्ही असं काही जनजागरण म्हणा किंवा आक्रमक भूमिका काही घेणार आहात की नेमकं काय झालं, याला जबाबदार कोण आणि त्याच्या पुढचा पर्याय काय?
हे बघा, काही गोष्टी माझ्यासाठी राजकारणापलीकडे. ओबीसीचं आंदोलन करणं, पंकजा मुंडेंनी त्याचं नेतृत्व करणं, रस्त्यावर येणं, शंभर बातम्या छापून येणं, हे काही मला वाटत नाही की आज काळाची गरज आहे. मी म्हणेन मी रस्त्यावर येईन तर रस्त्यावर लोक आलेत, आम्ही चक्काजाम केलाय, यशस्वी आंदोलनं केले, पण लोक रस्त्यावर येण्यानी सुप्रीम कोर्टाचे आणि असेंब्लीमधले निर्णय कसे बदलणार आहेत?
माझं असं म्हणणं आहे की तात्काळ तुम्ही एक अधिवेशन घ्या, एम्पेरिकल डेटाच्या संदर्भातला टाइम बाउंड प्रोग्राम जाहीर करा आणि तुम्ही प्रत्येक गोष्ट खरेदी विक्री या शंभर गोष्टींसाठी बजेट देताय, चारशे पाचशे कोटीचं बजेट राज्यासाठी मोठी गोष्ट नाही आहे, ते बजेट द्या ओबीसी आयोगाला आणि निर्णय घ्या. आता सुद्धा निवडणुका ज्या आहेत त्या निवडणुका स्थगित करण्यासाठी राज्य सरकार काय प्रतिष्ठा लावू शकतं ते लावा. त्यांच्यामध्ये सुद्धा मला वाटतं एक उभी फूट झालेली आहे. राज्य सरकारमध्ये असणारे ओबीसी मंत्री सुद्धा मला वाटतं हात बांधून बसलेले आहेत किंवा त्यांना कुठल्या तरी प्रेशरमध्ये ते काम करतात.
राज्य सरकार आता कोर्टात सांगतं की तीन महिन्यामध्ये आम्ही इम्पेरिकल डाटा देऊ, परंतु खरं तर हा पेच दोन वर्षापासून निर्माण झाला होता. हे आधीच जर का त्याच्यासाठीची कारवाई सुरू झाली तर आज हा प्रश्न आला असता.
नाही, ओबीसीच्या आरक्षणाचा हा विषय दोन वर्ष एम्पेरिकल डाटा तयार न केल्याने, ते सिरियसली न घेतल्याने किंवा जाणून बुजून ओबीसीच्या आरक्षणावर एक कुठेतरी घाला घालायच्या प्रयत्नांनी हे झाले की काय, असा प्रश्न प्रत्येक ओबीसीच्या मनात उभा राहील.
ताई राज्य
तुम्हाला काय वाटतं यामागे कोण असावं?
कोण असेल ते महत्वाचं नाही आहे, माझ्या ओबीसींचं काय होईल हा माझ्यासाठी फार महत्वाचा प्रश्न.
पंकजा, महाविकास आघाडीतल्या मधील मोठे नेते म्हणजे आता महाविकास आघाडीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस या पक्षाला मराठा बहुल पक्ष म्हटलं जातं.
ताई राज्य मागास आयोगाला
मी तुम्हाला थेट विचारतो की डॉमिनेटिंग पक्ष मराठा हा पक्षच या सगळ्या गोष्टीला जबाबदार आहे का? कारण की हा ओबीसी मधला एक अंतर्गत रोष आहे आणि तो तसा बोलला जातोय.
मला माहीत नाही कोणते पक्ष कोणते बहुल आहे. आम्ही एक राष्ट्रीय पक्ष आहोत आणि राष्ट्रीय पक्षामध्ये मला वाटतं राष्ट्रीय पक्षामध्ये फार वेगळे अजेंडे आम्ही हाताळत असतो. त्यामुळे कोणत्या पक्षाचे किती लोक निवडून आली याच्यावरून जर त्या पक्षाच्या मागे असणारा समाज उभा करत असेल तर हे एक वेगळं काळ एक उत्तर द्यावायची वेळ काळ येणार आहे.
हे षडयंत्र वाटतंय का तुम्हाला, ज्या पद्धतीनं सहा सात महिने सांग?
अज्ञान, अहंकार आणि प्रचंड दुर्लक्ष याच्यामुळे ओबीसीचं आरक्षण आज धोक्यात आलं.
ताई राज्य मागास आयोगाला जो निधी द्यायचा होता तो दिला नाही. जर तो निधी वेळेत दिला असता तर इम्पेरिकल डेटा गोळा करण्यात मदत मिळाली असती का? आणि याचा परिणाम?
हो, नक्की दिला असता. जर राज्य सरकारकडे पैसे नाही आहे तर तुम्ही आमच्याकडनं गोळा करायचा. असे आम्ही सैनिकांना पैसे देतो, आम्ही अतिवृष्टीच्या लोकांना पैसे देतो. जर राज्य सरकारकडे पैसा नाही तर सांगा, आत्ता मी उभी राहून सगळ्या ओबीसींना सांगते की तुम्हाला राज्य सरकारकडे पैसा नाही, बजेट उभं करायचं आहे आणि ओबीसींनी त्याच्यामध्ये पार्टिसिपेट करा. हे करायची वेळ आली आहे महाराष्ट्र सरकारला खरंच आज.
ज्या पद्धतीनं ओबीसीचा आरक्षणाचा प्रश्न अगदी तांगडं झालेला आहे, येणाऱ्या महापालिका इलेक्शन असतील, जिल्हा परिषद इलेक्शन, या सगळ्याबद्दल तुम्ही म्हटलात की हे इलेक्शन निवडणुका होत जोपर्यंत आरक्षणाचा प्रश्न सोडवत नाही तोपर्यंत निवडणुका घेऊ नये. या संदर्भामध्ये आता भाजप येणाऱ्या काळात कुठल्या दृष्टीनं रणनीती आखेल?
त्याला भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाचे अध्यक्ष त्यांच्याबद्दल भाष्य करतील, पण माझं असं स्पष्ट मत आहे, निवडणुका नाही झाल्या पाहिजे याच्यावर वेळोवेळी मी बोलले. आता निवडणुका झाल्यानंतर देखील ओबीसींसमोर बऱ्याच गोष्टी क्लिअर झालेल्या आहेत की हे आरक्षण कोणामुळे धोक्यात आलं. ओबीसी हे कधीही विसरणार नाही आणि ओबीसींचं आरक्षण आणि त्यांचं अस्तित्व धोक्यात आणणं ची भूमिका घेणाऱ्यांच्याबद्दल ओबीसी पण तीव्र भूमिका भविष्यामध्ये घेईल.
ताई, मागच्या काही निवडणुकांमध्ये भाजपनं एक भूमिका घेतली होती की आरक्षण मिळालं नाही, मात्र ज्या ज्या ठिकाणी जागा होत्या त्या प्रत्येक ठिकाणी आम्ही ओबीसी उमेदवार देऊ, आरक्षण असो किंवा नसो. आता येत्या काळात एक राजकीय पक्ष म्हणून तुम्ही देखील कसं बघताय? आता तर हा म्हणजे अर्ध्याच दिवशी झालो, त्यामुळं पुढच्या येत्या काळात ओबीसींनाच त्या जागा द्याव्यात अशी काही भूमिका असणार आहे का पुन्हा एकदा?
कारण नैसर्गिक ज्या जागांमध्ये ज्या पद्धतीचं मतदान असतं त्याच्याप्रमाणे आरक्षण बऱ्यापैकी ठरलेलं असतं, तर तो निर्णय पक्ष म्हणून ते घेतील. पण प्रश्न आहे की त्यांनी ओबीसींच्या आरक्षणाला संरक्षण मिळणार नाही, कारण शेवटी उद्या नगराध्यक्षांचं आरक्षण मिळेल, पंचायत समिती सभापती, जिल्हा परिषद अध्यक्ष, मग इथे कधी संधी मिळणार आहे? त्यामुळे हे फार मोठी परिस्थिती आपल्यासमोर उभी आहे आणि आता सध्या प्रश्नचिन्ह आणि तीव्र संताप ह्याच्या पलीकडे काही दिसत नाही.
ज्या एकशे पाच जागांसाठी आता निवडणुका होणार आहेत त्या जागांवर तरी ओबीसींच्याच उमेदवारांनी अर्ज भरलेले आहेत का आणि सगळ्या जागांवर अर्ज भरले गेले आहेत का? कारण संभ्रम होता, त्यामुळे किमान भाजपच्या सगळ्या उमेदवारांनी अर्ज भरलेले आहेत का?
जवळपास आरक्षणाच्या पद्धतीने सगळीकडे जरी अर्ज भरले असले तरी याबद्दल असलेल्या शंकेमुळे अनेक ठिकाणी ओबीसीच्या जागांवर अनेक ओपनच्या लोकांनी पण अर्ज भरलेले आहेत. ही पण परिस्थिती तेवढीच खरी आहे.
नाही, इम्पेरिकल डाटा तातडीनं जमा व्हावा यासाठी कुठले पावलं उचलली पाहिजे असं तुम्हाला वाटतं? तुम्ही एक ग्रामविकास खात्यातून.
पहिले एम्पेरिकल डाटा राज्य सरकारने करायचा आहे हे राज्य सरकारने स्वीकारलं पाहिजे, तरच ते पुढचे पावलं उचलतील. ते म्हणतात आमचा एम्पेरिकल डाटा करायचाच नाही. इतका साधा विषय नाही हा, इतका गंभीरतेने घ्यायचा विषय. एम्पेरिकल डाटा हा राज्य सरकारने जमा करायचा आहे, हे राज्य सरकारने.